वायुस्त्वं सूर्य
Hi everyone, welcome back to our channel. कसे आहात? आशा करते सगळे मस्त आणि मजेत असणार. जसं की मी तुम्हाला कालच सांगितलं होतं की मी बाबाकडे आलेली आहे आणि आम्हाला झोपायलाच इतका उशीर झालेला होता की उठायलाही उशीर झालेला आहे. आत्ता वाजले 10 आणि 10 वाजता मी नाश्ता करते आणि आज आहे सत्यनारायण पूजा. जसं की मी तुम्हाला कालच सांगितलं होतं की काहीतरी स्पेशल रिझनसाठी मी येथे आलेली आहे आणि ते स्पेशल रिझन जे आहे तुम्हाला म्हणजे शेवटी कळेलच आणि त्यासाठी तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. आणि खूप काही म्हणजे एक वेगळी जी गोष्ट असते ना घरामध्ये जी घडणारी आहे ती आज घडते, त्यासाठी स्टे कनेक्टेड. सो छान असा पोह्यांचा नाश्ता झालेला आहे, थोडंसं गप्पा मारत मारत आणि थोडं बसून. आणि आता घेतला आहे प्रसादाचा शिरा बनवायला. आई असती तर आईनेच केलं असतं, पण आई आहे आता गावी, काही ती 2 दिवसासाठी येणार नाही म्हणून म्हणजे आम्ही आलो आहोत तर यांनी सत्यनारायणाची पूजा जी असते ती घालायचं ठरवलेलं आहे आणि आलोच आहोत तर म्हटलं चला तेही काम आपलं होऊनच जाईल, कारण पुढच्या 1-2 वीकला आम्ही असणार आहे गावी, कारण आमच्या घरी आहे लग्न आणि आता पुढे काही आम्हाला जमणार नाही. त्यासाठी याने विचार केला की म्हटलं आत्ता जातो आहे आणि त्यांचंही असं प्रोडक्शन आजपासून सुरू होणार आहे. सो प्रोडक्शन अगोदर पहिलेच पूजा घातलेली बरी.
निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. महागणपते नमः. प्रार्थना नमस्कारं करोमि. तुमच्यापेक्षा मोठे इथं कोणी आहेत का? असतील त्यांना नमस्कार करा. रुद्रस्त्वम इंद्रस्त्वम अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चंद्रमास्त्वं करस्त्वं पाशमङ्कुशधारणं हृदं च वरदमस्तु बिभ्राणं ध्वजं रक्तं लम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तवासभक्तं कमलं देवं जगत् वाहून द्या. अक्षमः समर्पयामि. नमस्कारं करोमि. पुंडलिक वरदहर विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.
महाराज की जय,
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
राज की जय. काय करतोय पिल्लू? चल इकडे काढायचे, चल आपल्याला आतमध्ये काढायचे, चल ये इथे इथे, ए पिल्ला इथे नको.
गणपती बाप्पा जय देव जय देव. लंबोदर पीतांबर कपिला बंधना दुर्गे दुर्गत भारी तुझ संसारी वरदो प्रवाही देतो भक्ताला रे देतो दासाला रे पावस नवलाई. देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सुरवारीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होसी नियदाता क्लेशापासून सोडी दुःखापासून सोडी भवपाशा अंधे तुझ वातू. देवी जय देवी जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा. पंचारती ओवाळू तुझ भक्ती भावा. जय देव जय देव. अनन्य भावे पूजन करते आचारी सत्यनारायण देवा. पंचारती ओवाळू तुझ भक्ती भावा. जय देव जय देव तू सुखीत झाला आता कापूर आरती, देवा कापूर आरती. रत्न जडित सिंहासने, रत्न जडित सिंहासन, सत्यनारायण मूर्ती
सगळ्यांनी मिळून एक एक करून आरती केल्यानंतर याची बारी होती आणि हा भाऊ काही आरतीची ताट सोडायला तयारच नव्हता. फक्त त्याला म्हणजे तो सांगत होता की मलाच करायची आहे आणि कोणालाही हात लावू देत नव्हता. पण यानं म्हणजे आरतीची ताट वगैरे पडली असती म्हणून ह्याने बळजबरी म्हणजे ती आरतीची ताट आहे ती पकडलेली आहे. मोठा भाऊ आला, त्याने सुद्धा छान अशी आरती केली.
सत्यनारायण दामोदरं वस्ते श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे राधा कृष्ण हरे. गणपती बाप्पा.
आणि हे जे दिसत आहे ते माझ्या बहिणीचे आत्या आणि त्यांचे मिस्टर होते. आणि आमचं डिस्कशन हे सुरू होते की हा भाऊ काही ताट द्यायला तयार नाही आहे, त्यालाच आरती करायची. हेच घरात असे काही प्रोग्राम झाले तर लहान मुलांना अशा गोष्टीची एक्साइटमेंट खूपच असते. आणि हे तिघं जे दिसत आहे ते माझे भाऊ आहे.
तुम्ही खाली बसा दोघं जण, ठेव इथं इथं.
बस बस.
चला,
चला.
बघू पडला जय जय बाप्पा. सगळ्या आरती त्यांना खाली ठेवा ते. उपाय दोन्ही जय जय रघुवीर समर्थ. जाहा फलेरजापला बृहस्पती प्रसूतास्तानो मुंचन त्वद्भु साहित्यित मनोकामना सिद्धिरस्तु. अखंड लक्ष्मी प्राप्तिर् त्यांच्या उठीत द्या. अखंड लक्ष्मी प्राप्तिरस्तु उठीत द्या.
सुरू सुरू.
त्याला बाजूला घ्या उचलून 2 मिनिटं.
हाय बेबी, काय खातोय पिल्लू तू?
छान निवांत पूजा वगैरे झाली आणि हा बसलाय आता प्रसाद खायला. त्याला लागली होती भूक आणि त्याला पाहिजे होता शिरा. म्हणे मला शिरा पाहिजे, शिरा शिरा म्हणजे तो थोडे ना असे 2-4 शब्द जे असतात ना ते बोलत असतो. आणि आज आईबाबा असते तर किती बरं झालं असतं, त्यांनाही प्राऊड फील झालं असतं, आज काहीतरी वेगळं आहे, म्हणजे वेगळ्या गोष्टी घडणार आहे. आणि हे आहे आमच्या हॉटेलचं जे म्हणजे काय असतं, जो हॉल असतो तो येथे पार्टी वगैरे ज्या असतात, बड्डे पार्टीज असतात, ॲनिव्हर्सरी पार्टी असतात, त्या होतात. आणि बऱ्यापैकी खूप स्पेसियस हा हॉल आहे. आणि तुम्ही जर नियर बाय राहत असाल आणि तुम्हाला पण आहे ना बड्डे पार्टी किंवा ॲनिव्हर्सरी पार्टी जर सेलिब्रेट करायची असेल तर तुम्ही सेलिब्रेट करू शकता. आणि हा बाहेरचा साईडचा जे सिटिंग एरिया असतो तो आहे. आणि या भाऊला घालून चालायचं होतं चप्पल आणि चप्पल त्याचसोबत यानं चालायला लागल्यानंतर लगेच पडला तो. आणि हा छान असा त्याचा त्याचा खेळतोय. आम्ही ऑर्डर केलेलं आहे जेवण. जेवण येईपर्यंत याचं काहीतरी वेगळंच कामं जे आहे ते सुरू होते. सुरेश पडल्या पडल्या इतकं रडला आणि रडल्यानंतर लगेच झोपून गेलेला आहे. तर त्याला झोपण्यासाठी हा जो सोफा आहे तिथे तो झोपलेला होता. आणि हा छान असं जे ग्लास असतात ना त्याचं काहीतरी बनवत होता आणि त्याचं खेळणं जे आहे ते सुरू होतं. आता ऑर्डर केलेले होते चीज बॉल. चीज बॉल म्हणजे यांना दोघांनाही आवडतात, पण याचं असं होतं की मी मागवलेलं आहे तर मलाच खायचं आहे, मी कोणालाही देणार नाही, अशा प्रकारे त्याचं सुरू होतं. दोघांचेही हलके फुलके जे भांडण असतात ना भावाभावाचे ते सुरू होते. तर त्यांना म्हणजे मामाने ते आता दुसरं जे आहे त्याच्यासाठी सुद्धा आहे ना ऑर्डर केलेलं आहे. आता आम्ही बसलो आहे जेवायला जेवण आमच्या हॉटेलचं इतकं टेस्टी आणि इतकं म्हणजे छान असतं ना, आणि तसंच तितकंच ॲफोर्डेबलसुद्धा आहे. एकदम जे हाय रेट असतात ना दुसऱ्या hotel जर कम्पेअर केलं ना आपण, तर दुसऱ्या हॉटेलचे जे रेट असतात ना ते भरपूर हाय असतात आणि टेस्टीही इतकं टेस्टी की म्हणजे एक वेळेस तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि जेवण करता करता आमचे काहीतरी जोक सुरू होते. दुपारची वेळ होती तर त्यामुळे गर्दीसुद्धा कमी होती हॉटेलमध्ये. आणि माझा मोठा भाऊ जो असतो ना तो ह्या हॉटेलला सांभाळत असतो, तर त्यामुळे तो काही जेवला नाही, नंतर जेवणार म्हणे मी. आणि आजचे मेनू जे असतात ना ते होते हे बऱ्यापैकी बरेच मेनू जे असतात ना ते असतात. तर चला आता जायचं आहे घरी. आणि फायनली आम्ही जी प्रोडक्शन तुम्हाला सांगत होती की याचं प्रोडक्शन जे आहे ना म्हणजेच मसाला मखाने अशा प्रकारे ना जे 6 फ्लेवर्स असतात ते आम्ही लॉन्च केलेले आहेत आणि बऱ्यापैकी रिजनेबल आहे. तर मला असं वाटतं की तुम्हीसुद्धा या गोष्टीमध्ये आम्हाला साथ देणार. So hopefully you should be the member of this family as well. जसं की तुम्ही माझी यूट्यूबची फॅमिली आहातच, तर यामध्ये सुद्धा आम्हाला तुमची साथ हवी. So hoping for the best and congratulation to my brother as well. This is the big achievement guys, कारण स्वतःचं brand उभं करणं is not a joke. याचा आणि kothimbir family restaurantचं इंस्टाग्राम ID आहे, तर तुम्ही तिथेसुद्धा आम्हाला फॉलो करा. आणि हो, आपल्या चॅनललासुद्धा नक्की फॉलो करा. पूजा आणि सगळ्या गोष्टी आम्हाला घरीच करायच्या होत्या, पण hotel असल्यामुळे ना येथे मार्केटिंग अँड ॲडव्हर्टाइजमेंट आपोआपच होऊन जाते, म्हणजे लोक येत जात असतात, तर त्यामुळे हे जे प्रोडक्शन किंवा हे जे प्रोडक्ट आहे ते आपोआपच लोकांना दिसेल, तर त्यामुळे आम्ही येथे करण्याचं ठरवलेलं होतं. सगळं करता करताच इतका वेळ झालेला होता. घरी गेलो, चहा वगैरे घेतला आणि चहा वगैरे घेतल्यानंतर लगेच निघालो होतो घरी जाण्यासाठी, म्हणजे माझ्या घरी जाण्यासाठी, कारण आहे ना उद्या स्कूल आणि सगळ्या गोष्टी आहेतच, यांचं ऑफिससुद्धा आहे. आणि म्हणजे माझ्या वहिनीच्या आत्या वगैरे जे असतात त्या आमच्या घराजवळच राहत असतात, तर त्यामुळे त्यांनासुद्धा आम्ही घेऊन जातो आहे. सो I hope आपल्याला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक अँड शेअर करा. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर चला मग भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये. तोवर स्वतःची काळजी घ्या. Take care friends and bye. And yes, तुमच्या सपोर्टची आम्हाला खूप जास्त गरज आहे, तर आमच्या तिघांच्या चॅनलला नक्की फॉलो करा. आज तर खूपच जास्त धावपळ झालेली आहे आणि घरी जाता जाता तर जामच थकलेलो होतो. तर चला मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.